जय जय रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज गाथा abhang 244. संत तुकाराम महाराजांचा abhang 244 हा उपदेश, पात्रता आणि अंतःकरणाची तयारी यावर अत्यंत खोल भाष्य करणारा आहे. अनेक वेळा आयुष्यात योग्य उपदेश मिळतो, पण तो चुकीच्या ठिकाणी पडतो किंवा योग्य वेळी स्वीकारला जात नाही. तेव्हा तो उपदेश निष्फळ ठरतो. तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात की ज्ञान कितीही श्रेष्ठ असलं तरी ते धरण्यासाठी मनाची तयारी, पात्रता आणि नम्रता हवी, अन्यथा रत्न हातात येऊनही त्याचं मोल कळत नाही. हा अभंग आपल्याला स्वतःकडे पाहायला भाग पाडतो. आपण उपदेश ऐकतो, पण धरतो का? मूळ abhang 244. उपदेश तो भलत्या हाती जाला चित्ती धरावा, नये जाऊ पात्रावरी कवटी सारी नारळे, स्त्री पुत्र बंदीजन नारायण स्मरविती, तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंधींचे. ओळ 1. उपदेश तो भलत्या हाती जाला चित्ती धरावा. या ओळीत संत तुकाराम महाराज अत्यंत सूक्ष्म पण थेट सत्य सांगतात. उपदेश म्हणजे फक्त ऐकलेलं ज्ञान नव्हे, तर जीवनात उतरवायची दिशा. पण हा उपदेश जर भलत्या हाती गेला, म्हणजे अपात्र व्यक्तीकडे गेला, तर तो नुसता शब्द राहतो. तुकाराम महाराज सांगतात की उपदेश ऐकणं हे पुरेसं नाही, तो चित्तात धरला पाहिजे. चित्त म्हणजे केवळ मेंदू नव्हे, तर अंतःकरण, भावना, वृत्ती आणि आचरण. आज आपण अनेक प्रवचनं ऐकतो, अभंग वाचतो, पण ते आपल्या स्वभावात उतरतात का? जर मन अहंकाराने भरलेलं असेल, मला सगळं कळतं या भावनेत अडकलेलं असेल, तर कितीही श्रेष्ठ उपदेश मिळाला तरी तो आत शिरत नाही. जसं बीज जमिनीत पेरलं तरी जमीन जर दगडी असेल तर अंकुर फुटत नाही, तसंच मन कठोर असेल तर उपदेश निष्फळ ठरतो. तुकाराम महाराज इथे दोष उपदेशाचा नाही, तर स्वीकारणाऱ्याच्या वृत्तीचा दाखवतात. योग्य उपदेश योग्य हातात पडला तर जीवन बदलतो, पण अयोग्य हातात पडला तर तो वाया जातो. म्हणूनच जाला चित्ती धरावा हे फार महत्त्वाचं आहे. उपदेशावर मनन, चिंतन आणि आचरण झालं पाहिजे. उपदेश ऐकून जर वागणूक बदलली नाही तर तो उपदेश अपूर्णच आहे. ओळ 2. नये जाऊ पात्रावरी कवटी सारी नारळे. ही ओळ अत्यंत प्रतिकात्मक आहे. पात्र म्हणजे पात्रता. तुकाराम महाराज म्हणतात, उपदेश हा अपात्रावर जाऊ नये. कवटी सारी नारळे म्हणजे रिकाम्या कवटीत जरी नारळ भरले तरी ती भरलेली दिसेल, पण आतून ती पोकळच राहते. म्हणजेच बाह्य रूपाने मोठं दिसणारं ज्ञान आतून समज, नम्रता आणि आचरण नसेल तर निरर्थक ठरतं.
आज समाजात अनेक लोक धर्म, अध्यात्म, देव याबद्दल मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतात. शब्द असतात, पण अनुभव नसतो. तुकाराम महाराज अशा लोकांवर उपरोधाने बोट ठेवतात. ज्ञानाचा उपयोग अहंकार वाढवण्यासाठी केला तर ते ज्ञान शाप ठरतं. पात्रता म्हणजे केवळ बुद्धी नव्हे, तर विनय, शुद्ध आचरण आणि ग्रहणशील मन. ही ओळ आपल्याला सावध करते. आपण ज्ञान गोळा करत आहोत की जीवन घडवत आहोत? केवळ पुस्तकं वाचून, प्रवचनं ऐकून आपण श्रेष्ठ होत नाही, तर त्या ज्ञानानुसार वागलो तरच ते फलदायी ठरतं. अन्यथा ते नारळ भरलेली कवटी ठरते. दिसायला भारी, पण उपयोग शून्य. ओळ 3. स्त्रीपुत्र बंदीजन नारायण स्मरविती. या ओळीत तुकाराम महाराज संसारातील नात्यांची भूमिका दाखवतात. पत्नी, मुलं, आप्त, सेवक हे सगळे अनेकदा आपल्याला नारायणाचं स्मरण करून देतात. म्हणजे जीवनात संकट आली, दुःख आलं, अडचणी आल्या की आपण देवाची आठवण करतो. संसार आपल्याला देवापासून दूर नेत नाही, तर योग्य दृष्टिकोन असेल तर देवाकडेच नेतो. पण इथे एक सूक्ष्म इशाराही आहे. आपण देवाला स्मरतो, पण त्याचा उपदेश पाळतो का? संकटात देवा वाचव म्हणतो, पण सुखात देव विसरतो. तुकाराम महाराज सांगतात की स्मरण हे केवळ तोंडी नसावं, ते जीवनात उतरावं. संसारातील नाती आपल्याला भक्तीची संधी देतात, पण आपण ती घेतो का? ही ओळ आपल्याला सांगते की देवभक्ती म्हणजे संसार सोडणं नव्हे, तर संसारात राहूनही नारायणाची आठवण ठेवणं. पण ही आठवण खरी तेव्हाच जेव्हा उपदेश चित्तात उतरतो. ओळ 4. तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंधींचे. या ओळीत तुकाराम महाराज अत्यंत वेदनादायी सत्य सांगतात. उपदेश हा रत्नासारखा मौल्यवान आहे, पण जर तो अपात्राकडे गेला तर त्याचा उपयोग चिंधीसारखा म्हणजे नगण्य ठरतो. दोष रत्नाचा नाही, दोष स्वीकारणाऱ्याचा आहे. ही ओळ आपल्याला आत्मपरीक्षण करायला भाग पाडते. आपल्याकडे किती अमूल्य संधी, संतवाणी, ग्रंथ, उपदेश आहेत, पण आपण त्यांचा उपकार घेतो का, की फक्त ऐकून विसरतो? तुकाराम महाराज इथे आपल्याला जबाबदार धरतात. उपदेश वाया गेला तर त्याचं पाप ऐकणाऱ्यावर आहे. शिकवण. या अभंगातून मिळणारी शिकवण अत्यंत स्पष्ट आहे. उपदेश ऐकणं नव्हे, स्वीकारणं महत्त्वाचं आहे. पात्रता म्हणजे विद्वत्ता नव्हे, तर नम्रता. अहंकार, दिखावा आणि पोकळ ज्ञान यापासून दूर राहून जर आपण उपदेश मनात धरला तरच तो जीवन बदलतो, अन्यथा श्रेष्ठ संतवाणीही निष्फळ ठरते. त्यामुळे स्वतःचं मन तयार करा, अहंकार सोडा आणि मिळालेल्या ज्ञानाला आचरणात आणा. हीच खरी भक्ती आहे.
आज तुम्ही हा अभंग ऐकला, वाचला, पण इथेच थांबू नका. तो चित्तात धरा, आयुष्यात उतरवा. संत तुकाराम महाराजांची वाणी फक्त ऐकण्यासाठी नाही, तर जगण्यासाठी आहे. असेच अभंग, सखोल अर्थ आणि भक्तिपूर्ण चिंतनासाठी आपल्या dnyanacheshibir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हरी विठ्ठल.